घड्याळात चार वाजले की इकडे चहासोबत एक स्नॅक आयटम ओंजळीतून खायला यायचा, bhadang. तोही झणझणीत. आणि हो, bhadang हा ओंजळीतूनच खायचा असतो, तरच bhadang खायची मजा येते. प्लेट चमचा वापरून खाल्ला की मज्जा संपलीच म्हणून समजा. bhadang खाताना हाताची ओंजळ ही झालीच पाहिजे आणि दहा चिरमुरे तोंडात तर चार जमिनीवर हे पडलेच पाहिजे. तीच तर मजा आहे ना खरी. आणि वर खाताना हा हू झाले पाहिजे, इतका तो झणझणीत असला पाहिजे, तरच तुम्ही गार गार असणाऱ्या साताऱ्यातील हिरव्या मिरच्या तळून टाकलेला bhadang खाताय असे म्हणता येईल. चला तर मग गेले पस्तीस वर्ष हातखंडा असलेली ही सातारी झणझणीत भडंगची recipe आमच्या मम्मी म्हणजेच माझ्या सासूबाई करत आहेत, ज्या अफलातून bhadang बनवतात. चला पाहूयात याला त्या काय काय साहित्य वापरतात. आणि हो, अजिबात बाहेरचा bhadang मसाला वगैरे वापरत नाहीत त्या. जो घरात असतो अगदी सिंपल सगळ्या मसाल्यांमध्येच हा bhadang तयार होतो आणि म्हणूनच कदाचित याला एक अनोखी आणि खूप सुंदर चव येते. इथे तुम्ही बघत आहात पिठी साखर आहे, त्याच पद्धतीने खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने इथे तांबडी तिखट घेतलेली आहे, म्हणजे तांबडी पूड घेतलेली आहे, घरातली आणि थोडीशी बाहेरची अशी मिक्स केलेली आहे, ज्याने कलर छान येतो. इथे तुम्ही जिरा आणि लसूण पाहताय, हे ठेचून घ्यायचं आहे. चण्याची डाळ घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीने एक एका साईडला तुम्ही बघत आहात इकडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कढीपत्ता हा लागतो भरपूर. तसेच हळद, मोहरी, जिरे हे तर आहेच आहे आणि हिंग, हिंग देखील आपण इथे घेतलेला आहोत. आणि हे चिर सगळ्यात पहिला आपण जे काही आपले शेंगदाणे आहेत ना ते तळून घेऊयात. तर शेंगदाणे तळले की नाही हे कसं ओळखायचं, तर त्याचा एकतर कलर चेंज होतो आणि त्याचे जे काही टरफलं असतात ना ती थोडीशी निघतात, म्हणजेच ते कुरकुरीत भाजले गेले असं आपण समजायचं. तर इथे आपण अतिशय खूप चांगल्या रीतीने शेंगदाणे भाजून घेऊ. आणि हा जो काही भडंगचा जिन्नस आपण घेतलेला आहे ना तो जसा जसा तळू ना तसा तळून तळून ह्या चिरमुऱ्यावरती काय करायचा, ओतायचा. आता हे काप केलेले खोबरे तळून घेऊयात आणि थोडेसे ब्राऊन व्हायला आले की आपण ते काढून ह्या चिरमुऱ्याच्या चिरमुऱ्यामध्ये आपण हे ओतूयात, जे खाताना ते दाताखाली एकदम कुरकुरीत आणि छान लागतात. म्हणूनच कापलेले जे काही हे काप केलेले खोबरे असतात ना हे भडंगमध्ये वापरायचे.
आता मस्त हिरव्या हिरव्या मिरच्या ज्या आपण काप करून घेतल्या होत्या ना, त्या झणझणीत अशा तळून घेऊयात. आणि तळल्यामुळे काय होतात, त्या कुरकुरीत होतात आणि भडंगमध्ये अतिशय त्याचा स्वाद चांगला लागतो. तर ह्या तळून देखील आपण पुन्हा या चिरमुऱ्यावरती ओतणार आहोत. आता घेऊयात तळून फुटाण्याची डाळ. कलर थोडासा चेंज होईपर्यंत आपल्याला ही फुटाण्याची डाळ काय करायची आहे, तळून घ्यायची आहे. म्हणजे ती पण आपल्याला खुसखुशीत लागेल bhadang खाताना आणि ही लगेच तळली जाते. आणि तळून पुन्हा आपण काय करायचं, ह्या चिरमुऱ्यावरती ओत. आता छान कढीपत्ता जो आहे ना, तो कढीपत्ता आपण तळून घेऊयात. हा इतका सुंदर स्वादिष्ट आणि कुरकुरीत लागतो ना भडंगमध्ये की तुम्ही विचारूच नका. आता आपण काय करूयात, जे काही मोहरी, हळद, हिंग, मीठ हे जे काही आहे ना, आता हे सगळं आपण ह्या तेलामध्ये फोडणी देऊयात. आणि आपण ठेचलेलं जे काही जिरं आणि लसूण आहे ते देखील याच्यामध्ये छान रीतीने परतवून घेऊयात. तर अशा रीतीने मीठ आणि साखर हे अक्षरशः तुमच्या चवीनुसारच घालायचं. इथे मम्मींनी अर्धा किलोच्या चिरमुऱ्याला दोन टेबलस्पून इतकं मीठ वापरलेलं आहे आणि पाच टेबलस्पून इतकं साखर वापरलेली आहे, जी पिठी साखर आहे. तर त्यांनी ती चव अतिशय अफलातून येते. झालं. आता हे सगळं जे काही आहे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपण थोडेसे बाजूला ठेवलेले चिरमुरे देखील आता ह्याच्यामध्ये ॲड करतो आणि जे काही आपला मसाला आहे तो आता ह्याच्यामध्ये टाकून आपण काय करायचं आहे, याला अतिशय चांगल्या रीतीने एक करायचा आहे. आणि हा सगळा जिन्नस एकत्र करून आपला हा bhadang रेडी झालेला. Bhadang खाण्याची मजा ना कांद्याशिवाय येत नाही. कोथिंबीर आणि कांदा बारीक कापा किंवा मोठा ठेवा, पण तो भडंगमध्ये घालून खाल्ला की त्याची मजा काय औरच येते. तर चहाचा घोट. तुम्ही पण हा सातारी स्टाईलचा झणझणीत हिरव्या मिरची तळलेला bhadang नक्की घरी बनवून पहा.